लवकरच माणगांवमधील नेता तुतारी वाजवणार, विधानसभा निवडणुकीत तटकरेंना आव्हान देणार. विधानसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येतात तसतशी राजकीय समीकरणं जुळवाजुळवीची गणितं सुरू झाली आहेत. श्रीवर्धन मतदारसंघात आदिती तटकरे यांच्या विरोधात ताकदीचा उमेदवार नाही अशी चर्चा सर्वत्र आहे. महायुती असल्यानं जे तटकरेंच्या विरोधात लढण्यास इच्छुक होते त्यांना संधीच भेटणार नसल्याचं जवळपास निश्चितच झाल्याचं दिसतंय. पण तटकरेंच्या राजकारणाला विरोध असणारे नाराज सदस्य महायुतीत देखील आहेत आणि ते याच नाराजीतून दुसरा मार्ग देखील निवडण्याच्या तयारीत आहेत. माणगावमधील राजकारणात आठवडाभरामध्ये काही राजकीय उलथापालथ होण्याची चिन्ह दिसत आहेत. यातूनच नाराजी पूर्णपणे उघड होणार असून शहरातील एक मोठा नेता आपल्या पदाचा राजीनामा देत राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश करत तुतारी हातात घेणार अशी चर्चा माणगाव शहरात रंगली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने याआधीच श्रीवर्धन मतदारसंघात अनिल नवगणे यांना आपला उमेदवार जाहीर केलाय. पण लोकसभा निवडणुकीनंतर अनिल नवगणे श्रीवर्धन मतदारसंघात जास्त सक्रिय दिसत नसल्याचं लोकांचं म्हणणं आहे. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीकडून श्रीवर्धन मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला जाणार असल्याची चर्चा आहे. जर असं झाल्यास माणगावमधील तुतारी हातात घेणाऱ्या नेत्याला उमेदवारी मिळालीच तर मात्र या निवडणुकीत रंगत येणार आणि एकतर्फी समजली जाणारी निवडणूक तटकरेंना सोपी राहणार नाही असं समीकरण तयार होण्याचं चित्र आहे. आता हा नेता पदाचा राजीनामा देत कधी तुतारी हातात घेतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.